नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उपवासाला सुद्धा तुम्हाला अगदी नवीन काहीतरी चटपटीत खायचं असेल तर तुम्ही आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन अशी आयडिया मिळेल. आपण साबुदाणा खिचडी, भगर तर नेहमीच उपवासासाठी बनवत असतो, परंतु त्या साबुदाणा आणि भगरपासून इथे मी अगदी नवीन रेसिपी आणली आहे. ती बनवायला अगदी सोपी आहे, झटपट गरमागरम बनवून खाऊ शकता. चला तर मग झटपट अशी कोणती रेसिपी आहे ते पाहूया. आज आपण बनवणार आहोत छान कुरकुरीत असे डोसे आणि त्यासोबत बटाट्याची चटणी तसेच शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवणार आहोत. त्याकरता येथे मी एक वाटी भगर घेतला आहे, त्यासाठी अर्धी वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. दोन्ही एकत्र मिक्स करून स्वच्छ 2 वेळा धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये पुरेसे पाणी घालून 3 ते 4 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तुम्ही हे रात्रीसुद्धा भिजत घालू शकता, त्यामुळे सकाळी छान असे गरमागरम डोसे बनवू शकाल. त्याकरता रात्रीसुद्धा तुम्ही भगर आणि साबुदाणा स्वच्छ धुवून भिजत घालून द्यायचा. त्यानंतर सकाळी ते साबुदाणा आणि भगर आहे ते आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा जिरे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्येच यातील भगर आणि साबुदाणा थोडंसं पाणीसुद्धा घ्यायचं, त्यामुळे छान बारीक वाटल्या जाईल. घालून घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता किती छान असं बारीक वाटण वाटल्या गेलेलं आहे. आता ही पेस्ट आपल्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. राहिलेला साबुदाणा आणि भगरसुद्धा याचप्रमाणे वाटून घ्यायचं आहे. आता हे आपलं अगदी व्यवस्थित असं बॅटर बनलेलं आहे. हे थोडं घट्टसर वाटत आहे, त्यामुळे थोडं पाणी घालत आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून आपण हे बाजूला ठेवून घ्यायचं आहे, कारण आता आपण बटाट्याची चटणी आणि शेंगदाण्याची चटणी बनवून घेऊया. त्याकरता मी येथे कढईमध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे भाजून घेत आहे. भाजून घेतल्यामुळे आपल्या चटणीला छान टेस्ट येते. शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, त्या बाजूला ठेवून घेते. यानंतर याच कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालायची आहे. तुम्ही जिरे खात नसाल तर स्किपसुद्धा करू शकता. लाल तिखट घालायचं आहे आणि उकडलेले बटाटे कट करून घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपली झटपट अशी बटाट्याची भाजी किंवा बटाट्याची चटणीसुद्धा म्हणू शकता बनवून तयार आहे. हे सुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. आता आपण पुढची तयारी करूया. यानंतर आपण जे शेंगदाणे भाजून ठेवले होते त्याची साल काढून घ्यायची आहे. शेंगदाणे, मिरच्या, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे आपण मिक्सरला फिरून घ्यायचं. त्यामध्ये लागेल तसं पाणी घालून परत मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. हे बघा, आपली शेंगदाण्याची चटणी बनवून तयार आहे. हे एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. याला तडका द्यायसाठी आपण तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम केले आहे. त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. ही कडकडीत फोडणी आपल्याला शेंगदाण्याच्या चटणीमध्ये घालून घ्यायची आहे. हे बघा, आपली झटपट अशी शेंगदाण्याची चटणीसुद्धा बनवून तयार आहे. आता आपण गरमागरम डोसे बनवूया. त्याकरता गॅसवरती तवा तापत ठेवलेला होता, त्याला वरून छान तेलाने कोट करायचं आहे. 1 चमचा तेल सर्वत्र लावून घेतलेलं आहे. यानंतर जे आपण डोशाचं बॅटर बनवलेलं आहे ते एकदा चमच्याने छान ढवळून घ्यायचं आहे आणि चमच्याने थोडं थोडं पातळ असं बॅटर तव्यावर घालून घ्यायचं आहे. तुम्ही येथे बघू शकता, त्याचप्रमाणे तव्यावर बॅटर घालून घ्यायचं आहे. यानंतर ते छान मीडियम गॅसवर डोसा होऊ द्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती अगदी सहज असे डोसा निघत आहे. आता हा आपला डोसा बनवून झालेला आहे. याचप्रमाणे आणखी मी डोसे बनवून घेत आहे. हे बघा, आपले सुंदर कुरकुरीत असे उपवासाचे मसाला डोसे बनवून तयार आहेत. झटपट आपण प्लेटमध्ये हे सर्व करायचं आहे आणि सर्वांना खायला द्यायचे आहे. उपवासाला सुद्धा तुम्ही साबुदाणा खिचडी किंवा भगरऐवजी हे झटपट रेसिपी नक्कीच बनवून बघा, सर्वांनाच आवडतील. नेहमी नेहमी साबुदाणा खिचडी खाल्ल्यापेक्षा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली असल्यास कमेंट करायला विसरू नका.